गोंदिया जिल्ह्यात 7 मे ते 9 मेच्या दरम्यान अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्यात 2 दिवसात वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. त्याच दरम्यान गोंदिया जिल्ह्यात महत्त्वाचे पीक समजलं जाणाऱ्या धान पीक हा रब्बी हंगामात सुरू असून शेतकऱ्यांनी धान पिकाबरोबरच मका पिकाची लागवड आपल्या शेतामध्ये केली होती. अनेक शेतकऱ्यांनी या काळामध्ये धान पिकाची कापणी केली होती आणि आपलं धान हा कापून शेतामध्ये ठेवला होता आणि अशातच अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामध्ये कापून ठेवलेल्या शेतकऱ्यांचा धान हा पावसामुळे ओला होऊन खराब झाला आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीपामध्ये जवळपास 1,95,000 हेक्टरमध्ये धानाचे पीक होते. पण या रबी आणि उन्हाळी हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये 74,000 हेक्टर हे रबीचं क्षेत्र आहे आणि या रबीच्या क्षेत्रामध्ये 90%, 95% क्षेत्र हे धानाच्या शेतीचं आहे आणि 3 ते 4% क्षेत्र हे आता नव्याने गेल्या 2-3 वर्षापासून शेतकरी प्रयोग करतात मक्याचे. तर यावेळेस अवकाळी पाऊस पडल्यामुळे नेमकं धान कापणीवरती आला होता, मकासुद्धा शेतकऱ्यांनी तोडला होता. पण अवकाळी पावसामुळे ज्या ज्या ठिकाणी शेतामध्ये उभं धान आहे त्या ठिकाणी नुकसान कमी झालं, पण शेतकऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्या धानाची कापणी केली त्या ठिकाणी नेमकं पाऊस पडला आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी ज्या रात्री पाऊस पडला त्या रात्रीच मी त्यांना फोन केला होता की कलेक्टर साहेब, आपल्या सर्व तहसीलदार आणि तलाठ्यापर्यंत अवकाळी पडलेल्या पावसानं जे शेतकऱ्याचं नुकसान झालं हे शेतकऱ्याचे पंचनामे ताबडतोब करा, जेणेकरून एकदा धानाचं पीक घरात गेलं तर पंचनामे करता येत नाही आणि त्यापासून आमचा शेतकरी वर्ग शासनाच्या मदतीपासून वंचित राहतो. त्यानुसार गोंदिया जिल्ह्यामध्ये पंचनाम्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. आज प्रत्यक्ष आकडेवारी किती नुकसान झालं हे आज अजून माझ्याकडे यायची आहे. मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांचे सतत संपर्कात आहे. परंतु जे नेहमीचे आपले शासनाचे निकष आहेत त्या निकषानुसार 50%च्या वर ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, 33%च्या वर आता आलेलं आहे, तर त्या सर्व शेतकऱ्यांना पंचनामा झाल्यानंतर तो सगळा अहवाल जिल्हाधिकारी मार्फत राज्य सरकारकडे जाईल आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री यांच्यामार्फत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना मदत भरपाई देण्यात येईल असा माझा प्रयत्न आहे.